तर बघा, काय माहिती आहे, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अनेक मागणी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. सदर मागण्या पूर्ण व्हाव्यात म्हणून कर्मचारी संघटनामार्फत वारंवार राज्य सरकारकडे पाठपुरावा करीत आहे. प्रलंबित करणाऱ्या असणाऱ्या मागण्या नेमक्या कोणत्या आहेत याबाबतचा संक्षिप्त आढावा पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. निवृत्तीवेतन पेन्शन. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना बंद करून NPS pension प्रणाली सुरू करण्यात आली आहे. सदर NPS प्रणालीस विरोध झाल्यानंतर आता राज्य सरकारमार्फत सुधारित NPS pension प्रणाली अथवा केंद्र सरकारची UPS pension प्रणाली पैकी एक पेन्शन योजनाची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. केंद्र सरकारची UPS एकीकृत पेन्शन योजना व राज्य सरकारची सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये देखील ओल्ड पेन्शन प्रमाणे लाभ मिळणार नाही. त्यामुळे राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन योजनाचीच मागणी केली जात आहे. सेवानिवृत्तीचं वय. देशामध्ये विविध वयाचा विचार केला असता केंद्र सरकारसह तब्बल 24 घटक राज्य सरकारी निवृत्तीचं वय 60 वर्ष करण्यात आलं आहे. राज्यामध्ये गट अ ते क संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचं वय हे 58 वर्ष आहे, तर ड मधील कर्मचारी निवृत्तीचं वय हे 60 वर्ष आहे. वरील गट अ ते क संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांचं वय केंद्र इतर राज्य सरकारप्रमाणे 60 वर्ष करण्याची मागणी होत आहे. सुधारित वेतन श्रेणी. सातव्या वेतन आयोगामध्ये असताना वेतन तुटीचा अभ्यास करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यासाठी राज्य सरकारमार्फत खुल्लर समितीची स्थापना करण्यात आली होती. सदर समितीत केवळ 105 पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याची शिफारस करण्यात आली, तर उर्वरित 337 संवर्गातील पदांना यामध्ये न्याय मिळाला नसल्याने सदर पदाच्या वेतन तुटीचा पुनर्विचार करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून होत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली. सर, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.